डिव्हिडंड दिला पाहिजे, बाकी काय दिलं पाहिजे, ते सोडून म्हणलं छत्र्या वाटप करण्याकरता तुम्ही ह्या छत्र्या पोस्टाने का नाही पाठवल्या? ह्या मंत्र्यांचे फोटो असणाऱ्या छत्र्या तुम्ही घरपोच त्या ठिकाणी सभासदांना, बिगर सभासदांना त्या ठिकाणी वाटण्याचं काम त्या ठिकाणी केलं. माझ्या घरी ज्यावेळी छत्री घेऊन बँकेचे कर्मचारी आले त्यावेळी आमच्या कुटुंबियांनी सांगितलं की आम्हाला काही छत्र्या नको आहेत, डिव्हिडंड द्या. ते म्हणले माझ्याशी बोलायचे, मला फोनवरून तिथलं पारगाव शाखेचे कर्मचारी होते, त्यांनी फोन लावला आणि ते म्हणले तुमच्या अशा अशा घरामधले चार पाच सभासदांच्या छत्र्या आम्ही घेऊन आलोय. त्यांना म्हणलं ते छत्र्या तुम्ही तुमच्या रिटर्न न्या, डिव्हिडंडचं त्या ठिकाणी बोलायचं. बँकेत छत्री तुमची प्रचारा करता तुम्ही आमच्या घरी पाठवता, मग अहवाल या पूर्व कालखंडामध्ये आता हा गेल्या वर्षीचा अहवाल आहे तो आम्हाला तुम्ही घरपोच पाठवता आणि आता प्रचारात निवडणूक आहे, बँकेच्या खर्चाने छत्र्या छापून त्या ठिकाणी वाटतात, डिव्हिडंड देत नाही. आणि त्याबद्दल मी कार्यकारी संचालकांचा निषेध त्या ठिकाणी केला, म्हटलं अजिबात चालणार नाही. आणि जो कर्मचारी छत्र्या घेऊन आला त्याला सांगितलं ते घेऊन जा, तिकडे काय नको.